नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये स्वागत आहे तुम्हाला. सर्व जुन्नर तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांना माझी कळकळीची हात जोडून विनंती आहे की उद्या एकवीस तारखेला जुन्नर शहरातील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ शेतकरी मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे, संजय काळे साहेबांनी जे जनतेच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पानं पुसलेली आहे, त्यांच्या ओठाचा जो त्यांचा घास तो हिरावून घेतलेला आहे. अठ्ठावीस कोटी रुपये थेट उधळपट्टी केलेली आहे. अनेक जागा उपलब्ध होत्या, ते घेतले नाहीत, आहे ती जागा वापरली नाही. अनेक विषय आहे, आतापर्यंत खूप खाल्लंय, परंतु आता हा अतिरेक झालेला आहे. तुम्ही पाहिले व्हिडिओ, अहो कर नाही त्याला डर नाही. त्यांनी कोणत्याही पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर दिलीच नाही, नुसता पळ काढतात, चुकीचं बोलतात, काय ते आहे ते आहे. त्यांनी गुंड पाठवले, त्यांचे गुंड काय काय बोलत होते, शेतकरी मेळाव्याला येऊ नका, दात काढत होते. त्यांचे ते संचालक आहे, त्यांची वय झाले, काय बोलावते त्यांना सुधरत नाही. ते ठीक आहे, चला. तर माझी अशी विनंती आहे की उद्या दिनांक एकवीस तारखेला सकाळी दहा वाजता आपण छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याजवळ सर्व शेतकऱ्यांनी जमायचं आहे आणि संजय काळेंनी जो व्यवहार केलेला आहे त्याला आपला विरोध दाखवायचा आहे. JUNNAR TIMES, Otur.